आमोस या पुस्तकातून घेतलेले वाचन. जे तुम्ही गरजूंना गिळण्यासाठी आपसरता आणि देशातील गरिबांस नष्ट करण्यास पाहता, ते तुम्ही हे ऐका. तुम्ही म्हणता, चंद्रदर्शन कधी आटोपेल, म्हणजे आम्हास धान्य विकायला मिळेल. शब्बात केव्हा संपेल, म्हणजे आम्ही गहू बाहेर काढू, मापे लहान करू, शेकेल मोठा करू आणि खोट्या तोल काट्याने फसवू, म्हणजे आम्ही रुपये देऊन गरिबांस विकत घेऊ, एक जोडा देऊन गरजवंतास विकत घेऊ आणि गव्हाचे भूस विकून टाकू. परमेश्वराने याकोबच्या वैभवाची शपथ वाहिली आहे की मी त्यांची कोणतीही कर्मे खात्रीने कधीही विसरणार नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे तिमथीला पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. सर्वप्रथम मी हा बोध करतो की सर्व माणसांसाठी विनंत्या, प्रार्थना, मध्यस्थी आणि उपकार स्तुती करावी. राजांकरिता आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकरिता करावी, ह्यासाठी की पूर्ण सुभक्तीने आणि गंभीरपणाने आपण शांतीचे आणि स्वस्थपणाचे असे आयुष्यक्रमण करावे. हे आपला तारणारा देव ह्याच्या दृष्टीने चांगले आणि स्वीकारावयास योग्य आहे. त्याची अशी इच्छा आहे की सर्व माणसांचे तारण व्हावे आणि त्यांनी सत्याच्या परिपूर्ण ज्ञानाप्रत पोहोचावे.
कारण एकच देव आहे आणि देव आणि मानव ह्यामध्ये ख्रिस्त येशू हा मनुष्य एकच मध्यस्थ आहे. त्याने सर्वांसाठी मुक्तीचे मोल म्हणून स्वतःला दिले, ह्याची साक्ष यथाकाळी द्यावयाची आहे. ह्या साक्षीसाठी मला घोषणा करणारा आणि प्रेषित, मी सत्य बोलतो, खोटे बोलत नाही. विश्वास आणि सत्य ह्या संबंधी परराष्ट्रीयांचा शिक्षक म्हणून नेमण्यात आले. प्रत्येक ठिकाणी पुरुषांनी राग आणि विवाद सोडून पवित्र हात वर करून प्रार्थना करावी अशी माझी इच्छा आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, एक श्रीमंत मनुष्य होता आणि त्याचा एक कारभारी होता. त्याच्यावर हा तुमचे द्रव्य उडवतो असा त्याच्याजवळ आरोप करण्यात आला. तेव्हा त्याने त्याला बोलावून म्हटले, तुझ्याविषयी मी हे काय ऐकतो? तू आपल्या कारभाराचा हिशेब दे, कारण ह्यापुढे तुझ्यावर कारभार सोपवला जाणार नाही. मग कारभाऱ्याने आपल्या मनात म्हटले, माझा धनी माझ्यापासून कारभार काढून घेणार आहे, तर मी आता काय करू? खणण्याची मला शक्ती नाही, भीक मागण्याची लाज वाटते. तर कारभारावरून काढल्यावर लोकांनी मला आपल्या घरात घ्यावे म्हणून मी काय करावे हे आता मला सुचले. मग त्याने आपल्या धन्याच्या प्रत्येक देणेकऱ्यांस बोलावले आणि पहिल्याला म्हटले, माझ्या धन्याचे तुला किती देणे आहे? तो म्हणाला, 100 मण तेल. त्याने त्याला म्हटले, हे तुझे करारपत्र घे आणि लवकर बसून ह्यावर 50 मांड. नंतर दुसऱ्याला म्हटले, तुला किती देणे आहे? तो म्हणाला, 100 खंडी गहू.
तो त्याला म्हणाला, हा तुझा रोखा घे आणि 80 मांड. अन्यायी कारभाऱ्याने शहाणपण केले ह्यावरून धन्याने त्याची वाहवा केली, कारण ह्या युगाचे लोक आपल्या सारख्यांविषयी प्रकाशाच्या लोकांपेक्षा शहाणे असतात. आणखी मी तुम्हांस सांगतो, अनितिकारक धनाने तुम्ही आपणांसाठी मित्र जोडा, ह्यासाठी की ते धन नाहीसे होईल तेव्हा मित्रांनी तुम्हास सार्वकालिक निवासस्थानात घ्यावे. जो अगदी थोड्या गोष्टींविषयी विश्वासू तो पुष्कळांविषयीही विश्वासू आहे, आणि जो अगदी थोड्या गोष्टींविषयी अन्यायी तो पुष्कळांविषयी अन्यायी आहे. म्हणून तुम्ही अनितिकारक धनाविषयी विश्वासू झाला नाही तर जे खरे धन ते तुम्हाला कोण सोपवून देईल? आणि जे दुसऱ्यांचे त्याविषयी तुम्ही विश्वासू झाला नाही तर जे आपले आहे ते तुम्हाला कोण देईल? कोणत्याही चाकराला दोन धन्यांची सेवा चाकरी करता येत नाही, कारण तो एकाचा द्वेष करील आणि दुसऱ्यावर प्रीती करील, अथवा एकाला धरून राहील आणि दुसऱ्याला तुच्छ मानील. तुम्हाला देवाची आणि धनाची सेवा चाकरी करता येत नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.